दरम्यान कृपाशंकर सिंग यांना तुरुंगात टाकण्याऐवजी त्यांना उमेदवारी मिळाली, ही मोदींची गॅरंटी आहे, असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. तर फडणवीस अजित पवारांनाही तुरुंगात पाठवणार होते, ते पुरावे फडणवीसांनी गिळले का, असा सवाल राऊतांनी केला. इतकी वर्ष अजित पवारांची बदनामी केली, त्यामुळे सुनेत्रा पवारांनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा, असं राऊत म्हणाले.
आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना विधानसभेत त्यांनी हा विषय मांडला होता आणि कृपाशंकर सिंग यांना सुद्धा तुरुंगात पाठवेल. आज तुरुंगात न पाठवता कृपाशंकर सिंग शंकर सिंगना वाराणसीच्याच बाजूला जौनपूरमधून तिकीट दिलं आहे. ही मोदी गॅरंटी, ही मोदी गॅरंटी. ज्यांना तुरुंगात टाकायचं त्यांना भाजपचं उमेदवार करायचं, ही मोदी गॅरंटी आहे. शिखर बँक घोटाळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस अजित पवार यांना चक्की पिसायला तुरुंगात पाठवणार होते. साधारण चाळीस हजार कोटीचा घोटाळा केला अजित पवारांनी, असं देवेंद्र फडणवीस आणि भाजपचं म्हणणं आहे, आमचं नाही. आणि त्या बदल्यात त्यांना तुरुंगात पाठवायचं ठरलं होतं. कोणत्या कोठडीत ठेवणार नवाब मलिक यांच्या बाजूला, हे सुद्धा फडणवीस सांगत होते. मग आता काय झालं? एक तर पुरावे कुठे आहेत? देवेंद्र फडणवीस आणि पुरावे गिळले का? गिळून ढेकर दिले का पुरावे? तुमचं गृह मंत्रालय त्याला क्लीन चिट देत आहे. माझं श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांना आव्हान आहे, त्यांनी आपल्या नवऱ्याची जी बदनामी झाली त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्यावर अब्रू नुकसानाचा खटला दाखल केला पाहिजे.